सुरुवातीला मला ताई तुमचा परिचय द्या. तुम्ही कुठून आहात, तुमचं नाव, गाव, सगळ्यांना.
माझं नाव प्रियंका जगन्नाथ कारंडे, राहणार सोनलवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
शिक्षण कुठे झालं ताई तुमचं?
माझं शिक्षण पहिली ते चौथी पर्यंत आमच्या गावात म्हणजे सोनलवाडीमध्येच झालेलं आहे. नंतर गावामध्ये शाळा नव्हती, त्याच्यामुळे शाळेला कुठं जायचा हा प्रश्न होता. त्यामुळे मामाकडे गेले मी, तिसंगी, तालुका पंढरपूर येथे. तिथे पाचवी ते आठवी शिकले. नंतर गावाकडे आमच्या गावात खूप लवकर लग्न करतात. मला वाटलं की आता माझं पण लवकरच लग्न होणार आहे. आईला म्हटलं की मला आपल्या घरी राहायचंय, तुमच्या सोबत राहायचंय, मला गावी शाळेला यायचंय. तर आई म्हटली तर शाळा नाहीये, शाळेसाठी बस पण नाही, तू कुठे जाणार? म्हटलं मी शेजारच्या गावात कसंही सायकलवर वगैरे कसंही जाईन मी, मला गावी शाळेला येऊ दे. मग नववीला इकडं आले, शेजारच्या गावात एखतपूरमध्ये नववी आणि दहावी झाली. नंतर अकरा बारावीला सांगोला इंग्लिश स्कूल येथे शिकले. त्याच्यानंतर बीसीएस ला तिथेच विज्ञान महाविद्यालयाला ऍडमिशन घेतलं आणि बीसीएस तिथे केलं.
म्हणजे सायकलवर प्रवास करत करत शिक्षण झालंय.
हो.
ही परिस्थिती परिस्थिती नसताना घरच्यांना बोलण्याची म्हणजे तुम्ही हिंमत कशी दाखवली बाबा? हे सगळं कॉन्फिडन्स कुठून आला की कसं सुचलं की आपण घरची घरी बोलूयात, नाही आपल्याला शिक्षण घ्यायचंय, हे सगळ्या गोष्टी एवढ्या लहान वयामध्ये?
माझे पप्पा शिकलेले नाही, पप्पांची पहिली शाळा झालेली आणि आईची सातवी. मग पप्पांना नेहमी वाटायचं की आपल्या मुलींनी मुलांनी शिकावं, काहीतरी करावं. मी मोठी मुलगी, माझ्यानंतर छोटा भाऊ आहे. तर पप्पांना वाटायचं दोघांनी शिकावं, मोठं काहीतरी म्हणजे सर्व्हिसला लागावं. आमच्या गावात तर शिकवत नाहीत, पण पप्पांची एक जिद्द होती की माझ्या मुलांना मला शिकवायचंय. आणि मी पहिल्यापासून हुशार होते शाळेमध्ये. शिक्षक वगैरे सांगायचे की तुमची मुलगी खूप हुशार आहे, शिकवा. किंवा पप्पा कुठे पण जातील, ज्यांनी ज्या लोकांनी मला पाहिले ते लोक सांगायचे की तुमची मुलगी हुशार आहे, तिचं लग्न करू नका, तिला शिकवा. आणि मला पण असं वाटायचं की आपल्या म्हणजे कोणी शिकलेलं नाही, पण आपण असं काहीतरी करायचं की शिकून जेणेकरून सगळे आदर्श घेतील किंवा सगळे म्हणतील की आता आम्ही पण आमच्या मुलांना शिकवणार आहे तुमचा आदर्श घेऊन, असं काहीतरी करायचं होतं. त्याच्यामुळे मला म्हणजे शिकवलं घरच्यांनी पण.
अगदी बरोबर आहे. किती वर्ष झालं तुम्ही तयारी करत होता सगळ्या?
मी ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये पुण्याला गेले. खरं तर मला एमपीएससी करायचं असं बारावीतच ठरवलेलं की आपल्याला एमपीएससी करायची, पण बीसीएस ला ऍडमिशन घेतलेलं. बीसीएचं फुल दिवस फुल डे कॉलेज करायचं, नंतर अभ्यास करायचा संध्याकाळी. एमपीएससीचा अभ्यास तेव्हापासून चालू केला, पण दिवसातून एक दीड तासच अभ्यास करायचे आणि एक्झामच्या वेळेस तर तेवढा पण व्हायचा नाही एमपीएससीचा अभ्यास. सेकंड इयर मध्ये तर लॉकडाऊन लागलं, त्याच्यानंतर थर्ड इयरला पण लॉकडाऊन मध्ये असं कॉलेज वगैरे काहीच केलं नाही. थर्ड इयर पण असंच गेलं.
लॉकडाऊन कोरोना वगैरे संपल्यानंतर लगेच ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये पुण्याला गेले आणि तिथं पूर्ण टाइम एमपीएससीच्या अभ्यासाला दिला. आणि बावीसला ऍड आली, त्याच्यामध्ये प्री निघली, नंतर तेवीसला मेन झाली, ती पण निघली, नंतर ग्राउंड आणि इंटरव्ह्यू होऊन रिझल्ट आला.
अगदी बरोबर आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्या गोष्टी परिस्थिती नसताना केल्या, याचा आमच्या सगळ्यांना आनंद आहे.
हो.
या सगळ्या याच्यामध्ये बरं प्रवासामध्ये कधी असं वाटलं का नाही होणार किंवा कधी काही अडचणी सगळ्या गोष्टी?
खरं तर अडचणी खूप आल्या, कारण गावामध्ये शाळा नव्हत्या आणि पुढं कोणी शिकलेलं नसल्यामुळे मला म्हणजे पूर्णपणे वाट मला निर्माण करावी लागली शिक्षणासाठी वगैरे, कारण बस नव्हती. माझ्यापासून गावामध्ये बस चालू झाली आणि गावातली लोक तर म्हणायचे की तुम्ही कशाला शिकवता, आपल्या गावामध्ये तेरा चौदा वर्षाची मुलगी झाली की लग्न करून देतात, तर तुमची मुलगी तर आता एवढं ग्रॅज्युएशन वगैरे करते, पुण्याला वगैरे तर कशाला पाठवता. पण त्यावेळेस पप्पांचा पण माझ्यावरती विश्वास होता की ही मुलगी वाया नाही जाणार, काहीतरी करून दाखवेल. आणि मला पण माझ्यावरती विश्वास होता की मला काहीतरी करायचंय. माझ्या आई वडिलांनी एवढं स्वप्न बघितलंय, घरी आमच्या दोन एकर शेती, तर आपल्या म्हणजे एवढा गरीब परिस्थितीतून आपल्याला शिकवलंय, आधी इथपर्यंत आपण आलोय तर आता थांबायचं नाही, म्हणून पूर्ण ताकदीने अभ्यास चालू केला पुण्याला गेल्यानंतर.
अगदी बरोबर. म्हणजे घरची परिस्थिती नसताना सगळे लोक बोलत असताना तरी तुम्ही ठाम राहिलात, अभ्यास करत राहिलात. खरं तर खूप मोठी प्रेरणा आहे आमच्या सगळ्यांसाठी.
हो.
रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही स्वतः पाहिला रिझल्ट का तुम्ही सांगितलं, त्यावेळेसचा आनंद कसा होता?
रिझल्ट म्हणजे आम्हाला तीन वाजता समजलेलं की आज रिझल्ट लागणार आहे. आम्ही तीन वाजल्यापासून वाट बघत होतो पाच वाजेपर्यंत, पण रिझल्ट तर काय आला नाही पाच वाजेपर्यंत. नंतर म्हटलं आता मोबाईल साईडला ठेवूया आणि राज्यसेवेची एक्झाम आहे पुढे तर त्याचा अभ्यास करूया. मोबाईल साईडला ठेवला आणि अभ्यास चालू केला. साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान काहीतरी रिझल्ट लागला, सगळ्यांनी मोबाईल पटपट घेतले. मग म्हटलं सगळे मोबाईल घ्यायला लागलेत, म्हटलं रिझल्ट वगैरे लागला का? पटकन मोबाईल बघितला तर फायनल मेरिट लिस्ट नव्हती, general merit list merit list लागलेली. त्याच्यामुळे म्हटलं की आता याच्यामध्ये आपलं नाव कुठे आणि आपलं झालंय का, याच्यामध्ये ओपनच्या किती जागात, कास्टच्या किती जागात, हे सर्च केलं. त्याच्यानंतर समजलं की आपलं नाव आहे आणि आपण ह्याच्यामध्ये बसतोय म्हटलं निकालामध्ये. त्यावेळेस खूप आनंद झाला. नंतर म्हणला एवढा आनंद झाला की मला काही सुचेना. पहिला कॉल केला घरी पप्पांना, पप्पांना पप्पा शेतामध्ये होते. पप्पा म्हटलं माझं पी एस आय साठी झालंय. पप्पा लगेच घरी आले आणि आईला सांगितलं. आई म्हटले मला आताच आता व्हिडिओ कॉल कर. व्हिडिओ कॉल केला आणि आईला सांगितलं की मी पी एस आय झाले. म्हटलं आता आपला संघर्ष संपलेला आहे, माझ्या तुमच्या कष्टाचं चीज झालंय आज. खरं त्यावेळेस आईच्या डोळ्यातून एवढं पाणी येत होतं की म्हणजे त्यावेळेस पाणी बघून वाटलं की आता आपलं म्हणजे सगळं फळ भेटलंय आपल्याला सगळ्या कष्टाचं.
बरोबर आहे, अगदी बरोबर. म्हणजे या सगळ्या प्रवासामध्ये, सगळ्या कष्टामध्ये आई वडिलांची जी साथ असते किंवा आई वडिलांसाठी जो आनंद असतो तो सगळ्यांसाठीच स्पेशल असतो. तुमच्या आयुष्यात तर तो त्याच्यापेक्षा स्पेशल आला या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या याच्यामध्ये बघा, अं, प्रवासामध्ये तयारी करत असताना निवड होईपर्यंत बरेचसे लोक बोललेले असतील की होणार नाही, कधी होणार.
हो.
बऱ्याचशा वेळेस असं वाटलं असेल की हे सगळे कसं काय बोलताय, हे सगळ्यांच्याच आयुष्यात येते अडचण.
हो. हो. खर तर गावामध्ये कोणी शिकलेलं नाही ना जास्त, त्याच्यामुळे प्रत्येक जण, आणि गावामध्ये आमचं दुकान आहे, दोन एकर शेती, पाऊस नाही, पाणी नाही, एवढ्यावरती तर कुटुंब वगैरे चालणं शक्य नव्हतं माझं शिक्षण. त्यामुळे गावामध्ये पप्पांनी छोटंसं दुकान टाकलं आणि माझा भाऊ माझ्यापेक्षा छोटा आहे तीन वर्षांनी, पण तो म्हटला की दीदी जर मी पण शिकलो आणि तू पण शिकली तर दोघांच्या शिक्षणासाठी पैसा खूप लागेल, तर मी दुकान चालवतो, तू पुण्याला वगैरे जा, कारण गावात जर राहिली, इथून लोकांच्या नजरेत वगैरे आली किंवा गावात राहिली तर तुला असंच माणसं बोलणार आहेत किंवा आम्हाला पण त्याचा त्रास होईल की सगळेजण आम्हाला बोलतील की मुलीचं लग्न करा तुम्ही, त्यापेक्षा तू पुण्याला जा, मी दुकान चालवेन, तुला पैसे वगैरे देईन.
बरोबर. हम्म.
पप्पा म्हटले आम्ही दोघं जण घरचं बघतो, तू जा पुण्याला. त्यामुळे गेले. पण तरी पण गावात ज्या ज्या वेळेस येईल लोकांना दिसेल किंवा दुकान असल्यामुळे भरपूर लोक यायचे आणि रोडच्या साईडला घर असल्यामुळे लोकांना दिसायचे, त्यावेळेस लोक आवर्जून घरी यायचे आणि पप्पांना सांगायचे की इथलं इथलं स्थळ आहे किंवा मुलगी मोठी झाली आता तुम्ही लग्नाचा विचार करा. पण त्यावेळेस पप्पा म्हणायचे की नाही, मला मुलीला शिकवायचंय आणि तिचं पण तिचं स्वप्न आहे की सर्व्हिस लागल्याशिवाय लग्न नाही करायचं. मग मी मधूनच तिचं लग्न कसं लावून देऊ, अजून तिला सर्व्हिस नाही लागलेली. पप्पांचं खरं हे स्वप्न होतं, ते खूप म्हणजे इच्छाशक्ती खूप स्ट्रॉंग होती पप्पांची. त्यांना असं नेहमी वाटायचं की माझी मुलगी काहीतरी करूनच घरी येणार, त्याच्याशिवाय घरी नाही येणार आणि सर्व्हिस लागल्यानंतरच मी तिचं लग्न करेल, असं नेहमी वाटायचं. त्यामुळे लोकांना तोंड देऊन देऊन खरं पप्पा तर अक्षरशः असं म्हणायला लागले की मला मुलीचं लग्नच नाही करायचं आता, म्हणजे एवढं कंटाळे होते.
अगदी बरोबर. म्हणजे या सगळ्या प- प्रवासामध्ये वडिलांनी जी खंबीरपणे साथ दिली त्याच्या म्हणजे वडिलांचा फार मोठा तुमच्या यशामध्ये साथ आहे असं मला मला या सगळ्या प्रकारामध्ये आपण ज्यावेळेस तयारी करत असतो ना ताई, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे प्रचंड सगळे लोक झालेत, कॉम्पिटिशन हाय झाली आहे आणि तयारी करत असताना जो सहवास किंवा सहभाग आपल्या मित्रांचा लाभत असतो, तुम्हाला पण असे काही लोक मिळाले का तयारी करत असताना किंवा तुमच्या सोबत कुणी लागले का या तयारी?
हो. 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 खर तर म्हणजे इथं बारावीला आमच्या गावामध्ये बस नव्हती कॉलेजला जाण्यासाठी, त्याच्यामुळे मी सांगोला तिथं रूम करून राहायचे. मग तिथे एक मुलगी अभ्यास करायची एमपीएससीचा, ग्रॅज्युएशन करत करत अभ्यास करायची. मग त्यावेळेस मला एमपीएससी वगैरे काय असतं माहिती नव्हतं, फक्त एवढं माहिती होतं की आपल्याला काहीतरी मोठं करायचंय, इंजिनिअरिंग डॉक्टर वगैरे असं काय नाही आपल्याला करायचं, तर आपल्याला असं काहीतरी करायचं की एवढा संघर्ष आपण केला इथपर्यंत येण्यासाठी, त्याचा फळ खूप मोठं भेटलं पाहिजे. त्याच्यामुळं मी तिला विचारलं तू काय करतेस वगैरे, कोणती एमपीएससी वगैरे कोणती, ती म्हटली की एमपीएससी एक्झाम असते, त्याच्यातून तू क्लास वन क्लास टू होऊ शकते. मी तिच्याकडून त्यावेळेस गायडन्स घेतला, तिला विचारलं की कोणते कोणते बुक्स वगैरे वाचावे लागतात. ती म्हटली माझा भाऊ पी एस आय आहे, तो सांगेल तुला. मी त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की तुला राज्यसेवा करायची असेल तर ही बुक्स कंबाईन करायची असेल तर ही बुक्स वाच वगैरे. पण त्यावेळेस एवढं म्हणजे प्रॉपर गायडन्स नव्हतं मला. त्याच्यानंतर कॉलेजमध्ये पण मित्रमैत्रिणी अभ्यास करायचे त्यांचं बघून, किंवा माझं कॉलेज संपल्यानंतर चार पाच वाजता कॉलेज सुटायचं, नंतर मी तिथे अभ्यासिकेमध्ये जाऊन एक दोन तास बसायचे. तिथले आसपासचे लोक अभ्यास करताना त्यांना बघायचे आणि म्हणजे भरपूर तिथल्या लोकांनी पण सांगितलं की तू हे वाच ते वाच, कॉलेजचा अभ्यास थोडा कमी कर, एमपीएससीचा जास्त कर, कारण याच्यामध्ये कॉम्पिटिशन वगैरे जास्त आहे. पण इथे पण एवढा असा प्रॉपर गायडन्स नाही भेटला. नंतर पुण्याला गेल्यानंतर तिथे मला मार्गदर्शन खूप छान भेटले सगळे मित्र मैत्रिणी, ग्रुप डिस्कशन मध्ये पण खूप चांगले मित्र मैत्रिणी भेटले. आणि गेल्यानंतर गावाकडचे जे अधिकारी लोक झालेले किंवा तिथे जे नवीन फ्रेंड्स बनलेले किंवा जुने ओळखीचे, त्यांनी मला खूप त्यावेळेस सहाय्य केलं. कारण मला पुणे माझ्यासाठी खूप नवीन होतं, पहिल्यांदाच पुण्यामध्ये गेलेले. अगदी राहण्या खाण्यापासून अभ्यासापर्यंत सगळी मदत केली मला त्यांनी.
अगदी बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जर चांगले मित्र भेटले तर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्याचा पर्याय सोपा होतो.
हो.
अनेक जण सांगतात आणि अशा प्रकारचा मित्र परिवार पण सगळे ऐकणारे लोक आहेत ना, त्यांनी देखील तयारी करताना ठेवा, याच माध्यमातून मला सांगायचं.
हो.
त्या तयार निकाल लागल्यानंतर ती परिस्थिती आता पूर्णपणे बदलत असते सगळ्यांचा. कुणी कुणी मग सत्कार केला, कुठे कुठे सत्काराचं प्रयोजन झालं, कुठे कुठे लोकांनी तुमचा सत्कार केला, कुठल्या कुठल्या लोकांचे फोन आले जेणेकरून वाटलं की अरे नाही आपण आता खूप काहीतरी झालेलो आहे, येत आहेत फोन.
हो. रिझल्ट लागला तेव्हा घरी कॉल केला, घरी पण फटाके वगैरे उडवले. नंतर पुण्यामध्ये लायब्ररीच्या बाहेर आले, तिथे माझे मित्र मैत्रिणी आले खूप सारे, त्यांनी गुलाल आणला, फटाके आणले, सगळं म्हणजे मस्त एकदम तिथं पण सेलिब्रेशन केलं. सहा वाजता रिझल्ट लागलेला तर तिथून पुढे अकरा वाजेपर्यंत आम्ही सेलिब्रेशन करत होतो. सगळे मित्र मैत्रिणी वगैरे सगळे भेटायला आले. नंतर पप्पांना मी दुसऱ्या दिवशी लगेच म्हटलं की पप्पा मी घरी येते, मला तुमचा आनंद बघायचाय, तुमच्यात मिक्स व्हायचंय. पप्पा म्हटले की नाही, तू खूप स्ट्रगल केलाय आणि गावातल्यांनी पण आपल्याला खूप नावं ठेवले शिकवताय म्हणून, तुला गावामध्ये आता मी असं नाही आणणार, वाजत गाजत आणणार आहे, त्याच्यामुळे तू थांब एक दोन दिवस, आम्हाला तयारी करू दे. गावामध्ये मोठं सत्कार समारंभ वगैरे आयोजित केला, डीजे वगैरे वाजंत्री सगळं बोलवलं. नंतर गावाची बॉर्डर आहे तिथूनच पप्पांनी डीजे वगैरे लावून गावामध्ये आणलं, सगळी लोक जमलेली, कारण त्यांना पी एस आय म्हणजे काय किंवा काहीच माहिती नव्हतं. आणि काय काय लोकांना माहिती होतं, पण ते सगळे आलेले लोक, आमदार वगैरे त्यांना पण इन्व्हिटेशन दिलेलं, सगळे आलेले, त्यांनी सत्कार वगैरे केला त्यांच्या हस्ते. भरपूर त्यावेळेस लोकांना पण समजलं की आपल्या आपण पण आपल्या मुलांना मुलींना शिकवायला पाहिजे, कारण ही मुलगी खेड्यातून गरीब कुटुंबातून शेतकऱ्याची मुलगी एवढी म्हणजे मोठी होऊ शकते, पी एस आय होऊ शकते, तर आपली मुलं छोट्या का असेना पण सर्व्हिसला का लागू शकत नाहीत. त्याच्यानंतर खूप साऱ्या लोकांनी मला घरी येऊन सांगितलं की तू कसं म्हणजे अभ्यास केला किंवा कसा तुझा स्ट्रगल आहे, आम्हाला पण आमच्या मुलांना शिकवायचंय. आणि रिझल्ट लागल्यापासून एवढे कॉल येतात, म्हणजे खरं तर रिझल्ट लागल्यावर दोन दिवस माझा मोबाईल हँग पडत होता, एवढे कॉल आणि एवढे मेसेज येत होते. आणि घरी आल्यावर पण रिझल्ट लागल्यापासून अजून घरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोक सत्काराला येतात, कॉल येतात सारखं, किंवा शाळेवरती खरं तर जिथं आपण शिकलो वगैरे त्या शाळेवरती जाऊन सत्कार घेतला, खरं एकदम असं प्राऊड फील मुवमेंट होती ती माझ्यासाठी.
अगदी बरोबर. खूप या सगळ्या गोष्टी आनंदाच्या आहेत आणि असा आनंद नेहमी येत राहो. तर मला सांगा, पी एस I झालात म्हणजे याच्यात समाधान होईल होणार आहे तुमचं, याच्यानंतर कुठली मोठी पोस्ट तुम्हाला काढण्याची इच्छा आहे?
नाही, ज्यावेळेस मला एमपीएससी काय असते हे समजले त्यावेळेस मी पहिल्यांदा म्हटलं की आपल्याला क्लास वन व्हायचंय, तर त्याच्यासाठी राज्यसेवा असते, राज्यसेवेचा अभ्यास चालू केला मी.
हम्म.
म्हटलं मला डेप्युटी कलेक्टर नाही तर डीवायएसपी व्हायचंय, या दोन आणि तहसीलदार या तीन पोस्टच मला घ्यायच्या, बाकी कोणती नको. पण पहिला प्रयत्न केला आणि पुण्याला गेल्यानंतर दोन हजार बावीस ला पहिल्यांदा राज्यसेवा झाली, त्याच्यामध्ये कमी स्कोअर आला. म्हटलं आपल्याला फर्स्ट अटेम्प्टला राज्यसेवा काढायची होती, मी एकविसाव्या वर्षी क्लास वन झाले असते. खूप स्वप्न बघितलेलं अगोदरपासून मी की मला एकविसाव्या वर्षी फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्लास वन व्हायचंय, पण त्यावेळेस राज्यसेवेला कमी कमी स्कोअर आला कारण माझा स्टडी कमी होता. आणि त्यावेळेस खूप नाराज झाले, खूप रडले. म्हटलं मला फर्स्ट अटेम्प्टला तर नाही होता आलं, पण पुढे कंबाईनची एक्झाम होती, म्हटलं आता कंबाईनचा फुल फोकस न करू. त्यावेळेस कंबाईन मध्ये कोणती पोस्ट, तर मला ऑफिशियल जॉब करण्यात काही इंटरेस्ट नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं आपल्याला पी एस I साठी करायचंय. पहिल्यांदा प्रिलिम्सला स्कोअर खूप चांगला होता, पण म्हटलं आपल्याला पी एस I करायचंय तर त्याचं प्रिपरेशन पूर्णपणे करूया. आणि ही एक्झाम प्रोसेस आमची अडीच वर्ष चालली, दोन ते अडीच वर्ष. तर याच्यामध्ये मी कोणतीच दुसरी एक्झाम नाही दिली, म्हणजे कोणती फोकस नाही केलेली, एकच पी एस आयची एक्झाम फोकस केली आणि त्याचा पूर्ण वेळ स्टडी केला आणि रिझल्ट लागला, म्हणजे आला.
आवाज ब्रेक,
हॅलो,
हा आवाज थोडासा ब्रेक होतोय, बोला बोला.
हा येतोय का आता आवाज?
आवाज येतोय पण आता विजिबल नाही येत, तर दिसत नाही.
हॅलो,
येतोय आवाज, बोला बोला.
आवाज येतोय? हा सर,
येतोय. हॅलो, येतोय आवाज?
हा हा येतोय. अ, दिसत नाही पण आवाज येतोय.
करत राहा आता, याच्यापेक्षा मोठं यश तुम्हाला मिळावं असं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
हो
आणि या सगळ्या आपल्या पेजला सगळे सामान्य लोक तयारी करतात, सामान्य कुटुंबात सगळे मुलं या ठिकाणी तयारी करतात.
हो
एका सामान्य कुटुंबात करत असतो केलं पाहिजे किंवा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करा, तुम्हाला यश मिळेल.
हो. तुमचा आवाज आवाज कट होतोय
एक दोन मिनिट कंटिन्यू थांबत आहे.
तुमचा आवाज. हा हा.